शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे शहर समन्वयक व माजी नगरसेवक संजय वामन तरे यांचा वाढदिवस 8 ऑगस्ट रोजी होता. पण गेल्या 3 वर्षापासून तरे कुटुंबावरती वारंवार दुःखाचे प्रसंग येत असल्या कारणाने आपण आपला वाढदिवस साजरा करत नाही. शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे साहेबांनी सुरू केलेली समाजसेवेची परंपरा पुढे नेत दरवर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आझादनगर शिवसेना शाखेच्या वतीने प्रभागातील स्थानिक विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याचाच एक भाग म्हणून आझादनगर शिवसेना शाखा येथील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आला. मोफत वह्या वाटप कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. तसेच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, दिवंगत धर्मवीर आनंद दिघे, शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, महिला ठाणे जिल्हा उपसंघटिका माजी नगरसेवक संजय तरे, माजी नगरसेविका महेश्वरी तरे, विभाग प्रमुख मयूर पेलकर, महिला विभाग संघटिका वैशाली मोरे, विद्या कदम, योगेश भोईर, राजश्री सुर्वे, संतोष दंत, राजू महाडिक, पायलट विशाल संजय तरे, जया बामगुडे, दादू शिंदे, सत्यवान कदम, युवासेना समन्वयक सागर माने, ज्येष्ठ शिवसैनिक सुरेश गिरी, महिला उपविभाग संघटक अनुराधा चव्हाण, मंदार घोरपडे, बाबू देशमुख, सचिन हरडे, ज्येष्ठ नागरिक बप्पू आठवाल, मयुरी कदम, कल्पना कदम, मीनल लाड, संतोष गवई, राजू पवार इत्यादी पदाधिकारी, नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
फक्त पहिली ते चौथी वाल्याने पुढे यायचंय, पाचवी ते दहावी मागे थांबा.
गेली 22 वर्ष मी वह्या वाटतोय. मी नगरसेवक झालो 2002ला, तेव्हापासून मी वह्या वाटतो. दादा मला बोलले काहीतरी कार्यक्रम करत जा, म्हणून मी माझ्या वाढदिवसानंतर वह्या वाटतोय. दादांच्या स्मृतिप्रित्यर्थ मी या सगळ्या वह्या वाटतोय. आत्ताच माझ्या वहिनी वारल्या, त्यांच्या प्रित्यर्थ मी वह्या वाटतोय सगळ्यांना आणि 10,000 वह्या मी वाटतो, दरवर्षी वाटतो. मला खूप आनंद होतो की मी काहीतरी शाळेच्या मुलांना थोडी मदत करू शकतो म्हणून. आणि ह्या तुम्ही वह्याची तुम्ही क्वालिटी बघून घ्या कशी आहे ती. त्यातली आतली पानं बघा, म्हणजे असं वाटायचं म्हणून वाटत नाही. मी हे दरवर्षी वह्या वाटतो मी, मला खूप आनंद होतो. आणि हे मी दरवेळेला माझ्या बड्डेला करतो 8 ऑगस्टला. पण यावर्षी मी करू शकलो नाही, कारण आमची वहिनी नाही आहे, गेली, त्यामुळे मी हा प्रोग्राम कॅन्सल केला. म्हणून मी आज प्रोग्राम ठेवलेला आहे. वाढदिवस मी गेली 3 वर्ष मी साजरीच करत नाही वाढदिवस. पण घरामध्ये दुःख राहते, दुःख आमच्या आले, आम्हाला आलेले आहेत, त्यामुळे मी करू शकलो नाही. म्हणून यावर्षी मी वह्या 10 तारखेला वाटलं आणि मी 17 तारखेला छत्र्या वाटणार आहे ज्येष्ठ नागरिकांना.
आम्ही शिवसेना आझादनगर शाखेतर्फे हा दरवर्षी वह्या वाटपांचा कार्यक्रम आम्ही करतो. संजय तरे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त करतो आणि गेली 2000 मला वाटतं 2पासनं हा सातत्याने ह्या शाखेतर्फे आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतो. त्यावेळेला 8 तारखेला केला नाही, कारण आमचा हे वाढदिवस साजरा करणार नव्हते, परंतु कुठेही वाढदिवस साजरा केला नाही म्हणून सामाजिक उपक्रमाला आम्ही कुठेही फाटा देत नाही. सगळे कार्यक्रम होतो. आपण बघत असाल की जवळजवळ सगळ्या वयोगटातल्या मुलांना आम्ही या वह्या पूर्ण सवलत दरात वगैरे नाही तर पूर्ण फुकट आम्ही देतो आणि त्याच्या त्या वह्यांच्या पाठी आम्ही केलेले सामाजिक उपक्रम त्यांची माहिती असते, जेणेकरून आपण काय काय कार्यक्रम करतो. गेली 8 वर्ष आम्ही नगरसेवक नसलो तरी जे अनेक वर्ष आम्ही जे कार्यक्रम करतोय त्याला कुठेही फाटा दिलेला नाही आहे. आणि आपण बघत असाल की लहान मुलांची किंवा पहिली ते 10वी वर्ष याच्यातल्या मुलांची सगळ्यांची गर्दी असते. तर आणि ह्यासाठी आमची अख्खी टीम, आझादनगर शाखेची महिला आघाडी, शाखा प्रमुख संतोष दंत, विभाग प्रमुख, सगळे एकजुटीने कामाला लागतात. It's a team work म्हणून आमचा हा कार्यक्रम अतिशय छान पार पडतो.
मला वाटतं मी गेल्या वर्षी, मला वाटतं 2-3 वर्ष झाली, 3 वर्ष मी सतत या संजय तरे वाढदिवसानिमित्त गरजू विद्यार्थ्यांना जे वह्या वाटतात त्या कार्यक्रमाला मी आवर्जून येतो. ह्या सगळ्या मला वाटतं स्लम एरिया आहे आणि त्या स्लममध्ये गरीब विद्यार्थी आहेत की ज्यांना ह्या सगळ्या वह्या म्हणा किंवा शालेय साहित्य आहे, हे मला वाटतं गेले अनेक वर्ष, 22 वर्ष ते वाटत आहेत.